शौर्यभूमी किल्ले प्रतापगड या ठिकाणी आलेलो आहोत. आता किल्ले प्रतापगडाचा अत्यंत सर्वांना माहिती आहे इथे काय घडलं आणि ह्या किल्ल्याचं महत्व काय आहे. आता शिवाजी महाराजांनी हा किल्ला का बांधला, त्याचं काहीतरी कारण असेल ना, का विनाकारण? रडतोंडीचा घाट आणि अं, पवार नाव मी काय म्हणालो होतो,
पार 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 पारघाट.
मढीघाट, पार हा पारघाट, या दोन घाटांच्या मध्ये असलेल्या ढोरप्या डोंगरावरती महाराजांना ही जागा आवडली. आता ही जागा आणि हा किल्ला बांधण्याचा उद्देश याकरता, आपण ज्या बसनं आता आलो, आपल्या बाजूला डाव्या उजव्या बाजूला जावळीचं घनदाट जंगल आहे आणि तिथे जावळीचे राजे कोण, चंद्रराव मोरे यांचं राज्य होतं. ते छत्रपतींच्या स्वराज्याला मानत नव्हते. ते म्हणायचे, तू कुठला राजा, तू कसला राजा, आम्ही पिढ्या पिढ्यांचे राजे आहोत. कारण ते चंद्रराव मोरे कोण होते माहितीये का? देवानाम प्रिय प्रियदर्शी राजा सम्राट अशोकाचे वंशज होते. कारण सम्राट अशोकाचं साम्राज्य पार महाराष्ट्रापासून खाली तमिळनाडूच्या अलीकडे, म्हणजे आपण त्या काही चोल पांड्य जे राजे होते त्यांच्यावरती त्यांच्याबरोबर अशोकाचा समेट झाला होता, बरोबर आहे.
हो, मोबाईल ग्रुपवर टाका की. हा, टाका एक.
म्हणून त्यांचे जे नातेवाईक होते चंद्रगुप्त मौर्याचे, ते प्रत्येका ठिकाणी सुभेदारशी नेमले होते. जसं काय अफजल खान कसा वाईचा सुभेदार होता, तसे चंद्रगुप्त मौर्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना वेगवेगळे सुभे दिले होते, ते तिथले सुभेदार होते. आणि हे शिवाजी महाराजांना मानत नसत. महाराजांना हा डोंगर आवडला. घन एका बाजूला घनदाट जावळीची दाट झाडी आहे जिथे शत्रूला पराभूत करणं कठीण आहे. चंद्रराव मोरेंनाही पराभूत करणं अत्यंत कठीण आहे, कारण जावळीचं घनदाट जंगल आहे. त्यांना जंगलाच्या बाहेर काढूनच त्यांचा पराभव करता येत होता. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं की हा दोन भागांच्या सीमेवरती आहे. उजवीकडे आहे दख्खनचं पठार म्हणजे सातारा आणि डावीकडे आहे कोकण.
कोकण.
कोकणावरती लक्ष ठेवण्याकरता विशेषतः महाराजांनी हा किल्ला ह्या ढोरप्याच्या डोंगरावरती बांधला. आता ह्या किल्ल्याची ठेवण सुरुवात कधी झाली? सोळाशे चोपन्न साली महाराजांनी किल्ला बांधायचं ठरवलं आणि महाराजांचे वास्तुविशारद आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर ज्यांनी रायगड किल्ल्याचं रिनोव्हेशन केलं, बरोबर आहे, त्यांनी हा किल्ला बांधला सोळाशे छप्पन्न साली. दोन साली दोन वर्षात हा किल्ला बांधून तयार झाला. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे, वाट सोडा जरा त्यांना जाऊ द्या. ह्याचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे कुठून दिसून येत नाही, बाहेरून कुठूनही पहा तुम्हाला फक्त बुरुजाची तटबंदी दिसते, मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसून येत नाही, अशी त्याची रचना केलेली आहे.
हम्म.
आता शत्रू जर चालून आला किल्ल्यावरती तर आपण येताना आपली किती दमछाक झाली, तो इथपर्यंत येईपर्यंत तो ताजा तवाना असेल का, म्हणून याची अशी रचना केलेली आहे.
कॉल कट कर.
ह्याची रचना अशी केलेली आहे की हे जे द्वार आहे ह्या ह्याचा दरवाजा जर तोडायचा झाला तर हत्ती लागणार किंवा मनुष्यबळ लागणार. तो मनुष्य कशाने दरवाजा तोडणार? लाकडाच्या मोठ्या ओंडक्याने. त्याकरता त्यांना पळत मागे जावं लागणार आणि पुन्हा धावत येऊन त्या मुख्य दरवाजावर धडक द्यावी लागणार.
खाली.
पण इथे पायऱ्या असल्या कारणानं ती सोय आहे का? भले शत्रू इथे जमा झाला तर शत्रूवरती वार करण्याकरता ह्या जंग्या आहेत समोर, छोटे छोटे दिसतात हे होल, हे बघा, इथून बाण किंवा बंदुका, ठासणीच्या बंदुका याने शत्रूवर मारा करता येत होता. समोर तोफा होत्या, समोर त्या तोफानं या इथे जर प्रवेशद्वारावर मारा केला तर शत्रू नष्ट. इथून तेल, गरम उकळतं तेल दिसतं, हे शत्रू उकळण्याकरता गरम तेल. इथे वरती सैनिक असायचे, जमावळे असायचे, त्यांच्याकडे बंदुका, भाले, बाण म्हणा, भाले वगैरे असायचे आणि ते सुसज्ज असायचे. हा किल्ला अजिंक्य राहिलेला आहे. ह्याची रचना आहे, हे किल्ले, हा बुरुज किंवा हा किल्ला कसा तयार केला तर याकरता चुना, गूळ, उडदाची डाळ आणि शिस यांचं मिश्रण करून या किल्ल्याची रचना, म्हणजे हे बुरुज, ही तटबंदी बांधली गेलेली आहे, म्हणून अद्याप शाबूत आहे. आपलं सिमेंट आता काय होतं, प्लास्टर लगेच निघतं, बरोबर की नाही? आता आपण वरती गेलो की आपल्याला वितळलेलं शिस दिसेल त्या काळातलं. आणि हा किल्ला अत्यंत पवित्र आहे की याच वाटेनं अफजल खानाच्या वधाला भेटीला महाराज गेले, त्याच वाटेनं गेले. इथे एक दरवाजा आहे, अजून एक दरवाजा, तो शिवकाळाने वापरला जायचा, तो बंद केलेला आहे. महाराजांची पालखी किंवा भोई वगैरे घेऊन यायची, ते त्याच दरवाजाने यायचे. जेव्हा महाराज बाले किल्ल्यातून अफजल नमस्कार करता, कारण महाराज त्यातून खाली उतरले होते. असा हा किल्ला आहे. तिथं बघण्यासारखं वरती एक चुन्याचा घाणा आहे. आपण मुख्य बुरुजाकडे जाणार, जिथे आपल्याला भगवा फडताना दिसतो, फडकताना. अफजल खानाच्या वधानंतर अफजल खानाचं जे शिर आहे मुंडकं, ते भाल्याने रोवून तिथे लावलं होतं. परंतु महाराजांना ही बातमी कळल्यानंतर त्यांनी त्याला विरोध केला. शेवटी तो एक वीर होता, त्याचा अपमान होता कामा नये, म्हणून ते काढलं आणि त्याची तिथे समाधी बांधली. थडगं महाराजांनी महाराजांच्या आज्ञेनुसार ते समाधी बांधलेली आहे. वरती चुन्याचा घाणा आहे की त्या काळी तो वापरात येत होता. बाले किल्ल्याच्या वरती आपल्याला भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी मातेचं मंदिर याकरता की महाराष्ट्राची कुलदेवता तुळजा भवानी असं म्हटलं जातं आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांची अर्थात भोसले घराण्याची ती कुलदेवता होती. तर तिचं दर्शन होण्याकरता महाराजांना तुळजा भवानीला जावं लागायचं, तुळजापूरला. मग ती आपल्या जवळ असावी म्हणून महाराजांनी हा किल्ला महाराजांचा स्वतःचा आहे, त्यांनी स्वतः उभारलेला आहे. महाराजांनी तीन किल्ले उभारले.
पहिला प्रतापगड, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुर्टे बेटावरचा सिंधुदुर्ग जलदुर्ग आहे तो, हा गडकोट आहे, भुईकोट नाहीये. आणि तिसरा आहे जंजिरा, सिद्धीच्या उरावर आपण म्हणतो, सिद्धीचा जो जंजिरा किल्ला आहे त्याच्या समोर महाराजांनी अं, कुलाबा किल्ला बांधला, कुलाबा किल्ला बांधलेला.
सुवर्णगड.
आणि तिथे त्याचे कोण होते मुख्य किल्लेदार? कान्होजी आंग्रे, सरखेल कान्होजी आंग्रे. तर वरती तुळजाभवानीचं जे मंदिर आहे त्याची मूर्ती नेपाळमधल्या गंडकी नदीमधून, गोमती गंडकी नदी आहे नेपाळमध्ये, तर त्या गंडकी नदीतून एक शाळीग्राम नावाची शिळा आणली गेली. अत्यंत पवित्र शिळा असं वैदिक धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये म्हटलं जातं. त्या एक पाषाणामधून ती मूर्ती घडवण्यात आलेली आहे. एका पाषाणामध्ये काळी मूर्ती आहे आणि तिची विधिवत पूजा महाराजांनी करून तिला वरती स्थानापन्न केलेलं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला राज दरबार सदर लागेल. महाराज आल्यानंतर त्यांचं तिथे दरबार लागायचा. आता मी तुम्हाला काय सांगतोय, वरती गेल्यानंतर ऊन लागल्यानंतर चार इधर चार उधर, म्हणून आता सांगून ठेवतोय माहिती. वरती राज सदर आहे, तिथे महाराज आल्यानंतर दरबार बसायचा, छोटा दरबार. आणि त्याच दरबारामध्ये महाराजांनी खंडूजी खोपडेला शिक्षा दिली होती. पिक्चर पाहिलाय का कधी ऐतिहासिक? हातपाय तोडले होते ना खंडूजी खोपडेचे, त्याच दर सदरामध्ये. वरती छोट्या काही किल्ले तोफा आहेत, मग त्या उंटावर घेऊन रणांगणामध्ये त्याचा वापर व्हायचा. काही हातावर हातनळीच्या तोफा आहेत छोट्या छोट्या, काही मोठ्या तोफा आहेत ज्या शिवकालीन आहेत, शिवकालीन शस्त्रास्त्र आहेत. आणि वरती मला वाटतं एकोणीसशे एक्कावन्न की एकोणीसशे छप्पन्न साली भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी महाराजांचा पहिला पुतळा मा तिथे उभारलेला आहे. खरा पुतळा शाहू महाराजांनी उभारलेला आहे, कुठे? पुण्याला. त्याच्यानंतर हा दुसरा महाराजांचा पुतळा या प्रतापगडावर उभारलेला आहे, तो पण अश्वारूढ आहे. अजून जर वाटेमध्ये काही माहिती लागली तर मी सांगेन. दोन तीन तलाव आहेत आणि हे दगड कुठून निघाले ते पण सांगतो. खाली जे दोन तीन तलाव खोदलेले आहेत आणि त्या तलावातून जे दगड निघाले त्या दगडांचा वापर याकरता केलेला आहे, बुरुज बांधण्याकरता. त्याच्या टोकाला पुढे टकमक टोक म्हणजे शिक्षेचा कडेलोट पॉइंट आहे. एखाद्याने शिक्षा केली तर मग काय करायचं, त्याला गोणीमध्ये भरायचं आणि गोणी बांधून टाकायची तोंड आणि वरून ढकलून द्यायची दरीमध्ये. असा हा किल्ल्याचा थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगितला. ओके.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून इथे राजघराणं राहायचं. बाले किल्ला पडला तर बाले किल्ल्यावर आक्रमण करण्याकरता शत्रू जर यायचं म्हटलं शत्रू, तर एवढ्या पायऱ्या चढून वर येताना त्याची दमछाक व्हायची.
त्याची शक्ती जी आहे ती क्षीण होऊन जायची. दुसरं, शत्रू जर चा- चालून आला बालेकिल्ल्यावर तर बाजूला तुम्ही बघताय सगळे मावळे, बरोबर, मावळे आहेत त्यांचा निपात करायला. दुसरं, हा जो दरवाजा आहे तो बाहेरून दिसत नाही, बाहेरून चटकन लक्षात येत नाही की समोर दोन बुरुज दिसतात, त्यामुळे हा दरवाजाची वाट लपली जाते, बिलकुल दिसत नाही ती. इथे शरभ आहे, हत्ती- सिंहाने हत्तीला धरलेलं आहे बघा, दोन बाजूला दोन शरभ आहेत, हे शौर्याचं प्रतीक आहे, आहे ना. हा, आता ते जीर्णावस्थेत आहे. मध्ये गणपती आहे, महाराजांनी जे किल्ले स्वतःहून बांधले तिथे गणपती, आणि त्यांनी जे गण किल्ले इतर जे ताब्यात घेतले साडेतीनशे किल्ले आपण म्हणतो, मग ते सातवाहनकालीन असतील, बहामनी कालातील असतील, यादवकालीन असतील किंवा आदिलशाही, निजामशाही ह्या काळातले किल्ले त्यांना मिळालेले. त्यांनी त्या त्या ते किल्ले किल्ले कसे मिळवले? लढाया करून, स्वारी करून, आणि ते ताब्यात घेऊन त्याची डागडुजी केलेली आहे महाराजांनी. मग त्यामुळे त्या किल्ल्यावर आपल्याला कधीतरी आपल्याला कमळाचं चिन्ह दिसतं सेंटरला, गणपती दिसत नाही, बरोबर आहे. मग कमळाचं चिन्ह असेल तर समजायचं सातवाहन, बरोबर. सातवाहन राजे जरी हिंदू हिंदू वैदिक धर्माचे जरी असले तर ते बौद्ध धर्माला मानणारे होते. म्हणून या महाराष्ट्रामध्ये बहुतांश लेण्या सातवाहनकालीन आहेत. मग गौतमीपुत्र पूर्ण काय गौतमीपुत्र सातकर्णी असेल, सातवाहन राजे असतील, वाकाटक असतील, परत ते हर्षच्या काळातले असतील, परत नहपान क्षत्रपाने बांधलेले आहेत. अशा काळातल्या लेण्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतात.